तर मुंबईमध्ये सुद्धा मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. आजच ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. काल देखील मुंबईमध्ये जोरदार पाऊस पडला. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणातील पाणी साठ्यात त्यामुळे चांगली वाढ झाली. मात्र आजही मुंबईला पावसाचं ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यामुळे मुंबईत शनिवारपासूनच जोरदार पाऊस कोसळतोय आणि शनिवार रविवार झाल्यानंतर आता आज सोमवारी सुद्धा जोरदार पाऊस कोसळणार असा अंदाज वर्तवण्यात आलाय. मुंबईसाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर कालची ही दृश्य बघतोय, ठिकठिकाणी पाणी साचलेलं होतं. या पाण्यातनं वाट काढताना की आपण महापालिकेची वाहनं असतील किंवा सर्वसामान्य नागरिक सुद्धा याच रस्त्यानं वाट काढतोय. मुंबईतला काही भाग हा अतिशय सखल स्वरूपात आहे आणि या भागात बशीसारखा आकार असल्यामुळे पाणी भरपूर साचतं. त्यात जर हायटाईड असेल म्हणजे भरतीचा काळ असेल तर ह्याच पाण्याचा निचरा होणंही कठीण होऊन जातं. अधिक माहिती घेऊयात आमची प्रतिनिधी जुई जाधव हिच्याकडनं. जुई, आजचे काय पावसासंदर्भातले अपडेट्स, कारण काल परवा जोरदार पाऊस झाला होता. आज संदर्भात जो ऑरेंज अलर्ट दिलेला आहे तो आणि सध्याची पावसाची काय स्थिती?
प्रज्ञा, मुंबईकरांचा वीकेंड हा पावसाने भरून गेला होता, कारण का शनिवारी आणि रविवारी मुंबईमध्ये मुसळधार पाऊस पडला. आठवड्याची सुरुवात म्हणजे सोमवारी देखील पाऊस पडत आहे. मी सध्या उभी आहे दादर परिसरामध्ये आणि तू पाहू शकतेस इथे पावसाची परिस्थिती. सध्या सकाळपासूनच मुंबईमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. आज मुंबईमध्ये ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. काल ठिकठिकाणी मुसळधार पावसामुळे पाणी साचलं होतं, मात्र रात्रभर पावसाने विश्रांती घेतली होती. आता सकाळपासून पुन्हा एकदा पावसाने जोर धरला आहे आणि सकाळपासूनच मुंबईमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. आठवड्याचा पहिलाच दिवस आहे, सगळ्यांना घाई असते कामावर लवकर पोहोचण्याची, मात्र या मुसळधार पावसामुळे रेल सेवा विस्कळीत होते का हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे, कारण का काल मुसळधार पावसामुळे जवळपास 10 ते 15 मिनिटं ट्रेन्स लेट होत्या. मात्र काल संडे असल्याने मेगा ब्लॉकची परिस्थिती देखील होती. परंतु आज ज्या वेळेला मुंबईकरांना कामावरती लवकर पोहोचण्याची घाई असते त्यावेळेला रेल सेवा विस्कळीत होते का हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर मग पावसामुळे रस्ते वाहतुकीवरती देखील परिणाम झाला होता, कारण का खूप ठिकाणी ट्रॅफिक जाम झाला होता सकल भागांमध्ये पाणी साचल्यामुळे. आज देखील ऑरेंज अलर्ट दिला आहे. असाच पाऊस पडणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने दर्शवला आहे. त्यामुळे आज देखील नेमकं कुठे कुठे पाणी साचतंय का हे पाहणं देखील महत्त्वाचं राहणार आहे आणि आपलं देखील लक्ष तिथे असणार आहे. मात्र नागरिकांना देखील वारंवार आवाहन करण्यात आलं आहे की तुम्हाला जर शक्य असेल वर्क फ्रॉम होम करा तर वर्क फ्रॉम होम करा, कारण का आज देखील मुसळधार पाऊस असा सुरू राहणार आहे आणि नागरिकांनी देखील पावसाचा अंदाज घेऊन वेळेचं नियोजन करूनच घराबाहेर पडावं. प्रज्ञा.
नक्कीच तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी जुई.